राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, हे आहे रुईचं झाड आणि याच्या आपण 5 एकदम चमत्कारी आयुर्वेदिक उपयोग बघणार आहोत. रुईचं झाड प्रामुख्याने असं असतं बघा, दोन प्रकारचं झाड असतं. एका झाडाला निळसर फुलं असतात तर दुसऱ्या झाडाला पांढरी फुलं असतात. तर बघू शकता, निळसर फुलं बघितले तुम्ही, आता हे पांढरी फुलं आहेत हे रुईच्या झाडाला. तर याचा पहिला उपयोग असा, ज्या व्यक्तीचे जर कंबर, टाच, मणके, सांधे दुखत असतील, तुम्ही हे जर 3 पानं जर घेतले आणि जर आपल्या गुडघ्याला लावले किंवा टाचेला लावले आणि रात्री झोपताना एका फडक्याने बांधून टाकायचे आहे. जसं की हे पान तोडलं ना, चीक जो पडतो ना, चीक पडून द्यायचा आहे, असा चीक पडतो याच्यातून, चीक निघून द्यायचा पानातून आणि मगच पान आपल्याला 3 ते 4 पानं बांधायचे गुडघ्याला, टाचेला. तुम्हाला नक्की आराम पडणार एका रात्रीमध्ये. सकाळी उठता येणार, बसता येणार, तुमची सांधेदुखी दूर होणार, टाच दुखत असेल तर ती बरी होणार. जर तुमच्या पायात जर काटा घुसला असेल ना खोलवर आणि जर काटा निघत नसेल तर काय करायचं, हे पान तोडायचं आणि या पानातून जो चीक पडतो ना तो आपल्याला 2 थेंब टाकायचा आहे त्या काट्याच्या जागेवर. थोडंसं काट्याने टोकरायचं आहे पाय, सुई किंवा तुम्ही जी पिन असती ना ती वापरायची नाही आणि तिथं फक्त आपल्याला हे 2 थेंब टाकायचा आहे ह्या चिकाचा, म्हणजे आपला काटा एका रात्रीत बाहेर येतो. आणि ह्या बघा मंडळी, तुम्ही जर ह्या वनस्पतीचा वापर केला ना काटा काढण्यासाठी, आपल्याला खोबरेच तेल त्याच्यावर जाऊन नाही द्यायचं 24 तास, नाही तर विषबाधा होऊ शकते आणि तिथं वेगळी जखम तयार होऊ शकते. जर आपल्याला केस तोडा जर झाला तर सुरुवातीला काय होतं, एक 24 तासाच्या आत बारीक पुळी येते आपल्या हातावर, पायावर, डोक्यात कुठं येत असते. तर काय करायचं आहे, पहिल्या दिवशी आपल्याला काटेने ना ती पुळी फोडायची आहे आणि त्याच्यात असाच ह्या पानाचा 2 थेंब चिखा त्या केस तोड्यामध्ये टाकायचा आहे. मंडळी, आपले हजारो पैसे वाचू शकता. केस तोडा खूप वाईट असतो, खूप खूप खाज सुटते, अंगाची आग होते त्या केस तोड्यानी आणि आपल्याला भरपूर अशा गोळ्या खाव्या लागतात, तेव्हा केस तोडा आपला बरा होतो. पण याचे जर तुम्ही 2 थेंब टाकले ना पानाचे, आपला केस तोडा अगदी 2 दिवसात गायब होणार. हा झाला तिसरा फायदा. आणि चौथा फायदा खूप महत्त्वाचा आहे. ह्या पानाच्या चिकामध्ये तुम्ही हळद टाकून आहे ना, जे मानीव आपल्या काय येत असतं, बुरशी लागलेली असते मानीव, जसं काही आपण त्याला त्वचा रोग म्हणतो, पाठीवर येतात, हातावर येतात, कुठं येतं, तर त्वचा रोग हा बरं करतं हे झाड. 1 चमचा हळद घ्यायची आणि याचे कमीत कमी 5-6 ml चीक घ्यायचा, एकत्र करायचा आणि मस्त तिथं लावायचा. आपला त्वचा रोग जातो, अंगावरचे फोड, डाग, धब्बे, नाईटे सगळे जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्या वनस्पतीचा असा आहे की जे आपण जसं मूळव्याध म्हणतो ना, मूळव्याधाला काय करायचं आहे बघा, याचे 3 ते 4 पानं घ्यायची, ही एक काडी घ्यायची, फुल नाही घ्यायचं आपल्याला, असे 3 पानं आणि अशी उभी काडी घ्यायची या झाडाची आणि एकत्र अशी बारीक कापायची आहे चाकूच्या साहाय्याने. आणि काय करायचं आहे, एका तांब्यात किंवा एका ग्लासामध्ये ना रात्रभर भिजू घालायचं इथे. आणि आपलं जिथं मूळव्याध आहे, जिथं कोंब आलेला आहे ना, ती जागा स्वच्छ धुवायची आहे आपल्याला. हप्ताभर तुम्ही सरळ करू शकता 7 ते 8 दिवस, तर तुमचा कमीत कमी 50 ते 60% हा मूळव्याधाचा कोंब जळून जाणार ह्या वनस्पतीने. तर तुम्ही बघू शकता मंडळी, ही वनस्पती आपल्या डांबरी रस्त्याच्या दोन्ही साईडनी प्रचंड प्रमाणात असते, रानावनात असते, पण आपण हिला बघतो आणि पुढं सरळ जातो.
तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मला हे सांगायचं होतं की ह्या आयुर्वेदिक वनस्पतीचा जास्तीत जास्त तुम्ही फायदा करा. आणि मंडळी, आपला व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, तुम्हाला आयुर्वेदिक वनस्पती कशी वाटली? याला रुईचं झाड असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये, आपल्या पूर्ण संपूर्ण भारत देशामध्ये ही वनस्पती सगळीकडे आढळते आणि 12ही महिने याला फुलं असतं आणि 12ही महिने ही वनस्पती हिरवीगार असते. अगदी तुम्ही पाणी नसू द्या, डोंगराच्या खडकावर ही वनस्पती प्रामुख्याने आढळून येते. अगदी शहर ठिकाणी कुठं पण तुम्हाला रस्त्यावर, रोडवर अवेलेबल भेटेल आणि ही वनस्पती सर्वांनाच भेटेल, कारण की आपण इकडं तिकडं फिरतो गाडी घेऊन, पाहुण्याच्या आणि त्यांच्या इकडं जातो, तर तुम्हाला रस्त्याच्या कडाला जर दिसली तर ही वनस्पती नक्की घरी घेऊन जा. आणि ज्याची टाच दुखत असेल, प्रामुख्याने टाचदुखी, गुडघेदुखी, हातपायदुखी, त्याच्यावर काय करायचं आहे आपल्याला हे परत सांगतो. हे 3-4 पानं बांधायचे आहे, तुम्हाला एका रात्रीत फरक जाणवल, कमीत कमी 30 ते 40% फरक जाणवल. आपल्याला मूळव्याध घालवण्यासाठी सकाळ संध्याकाळ जी मूळव्याधीची जागा आहे ना, जिथं कोंब आहे ती जागा 2 टाईम धुवायची आहे, अशी हप्ताभर धुवायची आहे. म्हणजे 7 दुने 14, 15 ते 16 वेळेस तुम्ही जर एका हप्त्यातून जागा धुतली ना सकाळी आणि संध्याकाळी, तुमचा कोंब 70 ते 80% जळून गेलेला असेल आणि तुम्हाला नक्कीच मूळव्याधाला फरक पडेल.